हॅलो, हाय, नमस्कार. मी संचित चौधरी म्हणजेच तुमचा देवांश जहागीरदार. सो आज असं जरा कुठल्यातरी वेगळ्या सेटवर आलोय मी. आमच्या जहागीरदारांच्या घरी, म्हणजे तुझी माझी जमली जोडीच्या सेटवर नाही आहे, पण सन मालिकेचीच एक फारच प्रेक्षकांची लाडकी मालिका सुंदरी या मालिकेच्या सेटवर मी आलो आहे शूटिंग करण्याकरता देवांश म्हणून. सो बेसिकली तुम्हाला माहिती असेलच, सुंदरी आणि धनंजयचं लग्न होणार आहे. सो त्या लग्नाचं आज आहे संगीत आणि ते संगीत मी अटेंड करायला आलो आहे. आणि सरप्राईज म्हणजे असं की मी या संगीताचा फार महत्त्वाचा पार्ट आहे आज, म्हणजे माझ्यामुळे संगीत सुरू होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की मी काय करू शकतो इथे. सो अशा प्रकारचा फारच इम्पॉर्टंट रोल मी आज इथे प्ले करणार आहे देवांश म्हणून. माझ्याबरोबर सई पण आली आहे, पण सई जरा मेकअप करते आणि you know as usual मुलींना फार वेळ लागतो म्हणून ती आता आली नाही आहे मला जॉईन करायला. पण या, सो आम्ही आलोय सई आणि धनंजयच्या एंगेजमेंट, सॉरी, लग्नाच्या कार्यक्रमाला, म्हणजे संगीतच्या कार्यक्रमाला. येस.
संचित, तू आता सांगितलंस की तुझ्याशिवाय हा कार्यक्रम सुरू नाही होणार, पण काही लोकांना म्हणजे बऱ्याचशा लोकांना माहिती की तू या मालिकेमध्ये सुद्धा काम केलं होतंस.
हा.
सो काय सांगशील त्याबद्दल आणि त्यावेळेचा तुझं ते कॅरेक्टर कसं होतं?
सो बेसिकली तुझी माझी जमली जोडी ही सिरियल सुरू व्हायच्या काही महिन्यांआधी सुंदरीमध्ये मी एक अबीर नावाचं कॅरेक्टर प्ले केलं होतं. सो आणि त्या कॅरेक्टरला ना फार कमी वेळात प्रेक्षकांनी खूप छान प्रेम दिलं. इनफॅक्ट जेव्हा तुझी माझी जमली जोडी ऑन एअर झाली, म्हणजे ज्याचा ट्रेलर वगैरे जेव्हा बाहेर आले, तेव्हा कॉमेंट्समध्ये आणि इनबॉक्समध्ये बरीच लोक अशी म्हणत होती की अरे अबीर आता इकडे आलाय म्हणून अबीरला सुंदरीमधनं लाईक गायब केलं होतं, कारण त्याला या सिरियलमध्ये आणायचं होतं वगैरे वगैरे असं काहीतरी. सो या फारच कमाल कॅरेक्टर होतं आणि त्या अबीरचं आणि सुंदरीचं एक वेगळं कनेक्शन बिल्ड होतं, एक मैत्री बिल्ड होतं, डेव्हलप होते असं. तेव्हा ते एक ट्रॅक होतं जे कुठेतरी सुंदरीचं जे काही विस्कटलेलं आयुष्य होतं ते आयुष्य जरा रुळावर आणण्याकरता कुठेतरी तो तिला हेल्प करून जातो असं वगैरे त्या कॅरेक्टरचं ऑल ओव्हर से होता. आणि या आता तुझी माझी जमली जोडीमध्ये पण मी तेच करतोय, समाव मैत्री करतोय आणि मैत्री डेव्हलप करतोय. सो आणि आता इथे सुद्धा मी मैत्री निभवायला चालू आहे. सो बघा, मैत्री फार महत्वाची आहे. <laughs>
तू आता तुझ्या मित्राच्या लग्न म्हणजे संगीतमध्ये आलायस, धनंजय आणि सुंदरीच्या. सो यांचे आता संगीत वगैरे सुरू आहे, तर तुमचं तिकडे कधी लग्नाचे वारे वाहणार आहेत, काय सांगशील?
ओके, सो यार बघा, आता सध्या तर आमची मालिका फारच मैत्री आणि मैत्रीच्या अराउंड फिरते. मैत्री किती महत्त्वाची आहे बेसिकली आमच्या मालिकेतनं आम्ही सगळ्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे आता मैत्री खुलते आणि मैत्रीतनं घडणारं जे काही प्रेम आहे आमच्या मालिकेत ते घडेल. प्रेम घडल्यानंतर पुढच्या गोष्टी पण घडेल. आणि ऑफकोर्स टेलिव्हिजन आहे, ऑडियन्सला एंटरटेनमेंट हवं आहे, तर सगळंच इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीने काय होणार नाही आहे. ड्रामा असणार आहे आणि खूप काहीतरी मजेदार किस्से असणार आहे जे बघायला तुम्हाला मजा येईल. मी सांगितलं तर मजा चालली जाईल, म्हणून बघत राहा तुझी माझी जमली जोडी रोज रात्री 10:30 वाजता.
संचित, तू या मालिकेच्या सेटवरती आज आलायस, संगीत आहे, सो तुझा काही डान्स परफॉर्मन्स असणार आहे का?
I wish मला डान्स करायला मिळेल. मला संचित म्हणून फार डान्स करायला आवडतं, प्रचंड आवडतं. म्युझिक वाजलं की मी लगेच डान्स करायला रेडी असतो. सो I don't know आज परफॉर्मन्स करायला मिळेल की नाही, पण हा शेवटी गणपती डान्स तर मी करून जाणारच, because सुंदरी आणि धनंजयचं संगीत आहे म्हणल्यावर एन्जॉय तर करायलाच पाहिजे, नाही का?
लग्नाचा सीझन आहे, मला संचितला विचारायला आवडेल की संचित, आपण मागे भेटलो होतो, तुझ्या फ्रेंड्ससोबत गप्पा मारल्या होत्या वगैरे, सगळ्या मित्रांचे लग्न झाले, तुझं लग्न कधी होणार आहे?
मुलं पण होत आहेत रे आता सगळ्या, ऑलमोस्ट सगळ्या मित्रांना. मुलगी शोधतोय मी चांगली. मला लग्न नाही करायचं असं अजिबात नाही. मला आता जो कोणी हा प्रश्न विचारतो माझा असे एकच उत्तर असतं, चांगली मुलगी शोधून आणा, मी लग्न करायला तयार आहे. सो बघू अरे ह्या गोष्टी. आता आज सध्या माझा फोकस फार करिअरवर आहे. फिल्म्स करायचं आहे, वेब करायचं आहे, सध्या टेलिव्हिजन करतोच आहे आपण बऱ्यापैकी, पण जरा आणखी वेगळ्या पॅलेट्सचे काम एक्सप्लोअर करायचं आहे. मग आपण लग्न वगैरे पण करूच, नक्कीच करू.
नक्कीच. चांगली मुलगी तू आता बोललायस, म्हणजे अजून काही बेस्ट क्वालिटी तुला तिच्यामध्ये हव्या आहेत? कारण आता आपला इंटरव्ह्यू वगैरे बघून तुला कदाचित कमेंट्समधून पण स्थळ येऊ शकतात.
<laughs> नाही, माझा असं की क्रायटेरिया किंवा माझी टाईप लिस्ट नाही आहे, पण या काय एक अंडरस्टँडिंग पार्टनर हवा रे. आमची फील्ड किंवा आम्ही ज्या पद्धतीने काम करतो ते फारच हेक्टिक आणि फारच अनप्रेडिक्टेबल स्केड्यूल असतो आमचा. कधी जातो कधी येतो, तर त्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आणि बिईंग अन ॲक्टर आपल्याला स्वतःचे इमोशन सगळे बाजूला ठेवून इतकं परफॉर्म करायचं असतं दिवसभर. त्याच्यामुळे ना घरी गेल्यावर किंवा आपल्या स्पेसमध्ये आपल्याला फारच पॅम्परिंगची, इमोशनल पॅम्परिंगची गरज असते, टू वे ऑफकोर्स. तर त्या सगळ्या गोष्टी जर मॅनेज झाल्या, मेंटल कनेक्ट असला एखाद्या व्यक्तीबरोबर चांगला, सो ते माझ्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. बाकी सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, ते कमी जास्त होत असतं. कम्युनिकेशन करता आलं पाहिजे, मेंटल कनेक्ट राहायला पाहिजे, अंडरस्टँडिंग राहिली पाहिजे, इतकंच.
संचित, तू बऱ्याच मालिका केल्यास, लग्नही झालेत तुझे मालिकेमध्ये.
हो.
सो जेव्हा तू बाहेर लग्न अटेंड करतोस किंवा रिलेटिव्ह वगैरे यांच्या लग्नाला जातोस, तिथे तुला ट्रीटमेंट कशी मिळते?
<laughs> सो बेसिकली मला तसं पाहायला गेलं ना, जर आता जर तुझी माझी जमली जोडी या मालिकेत माझं लग्न झालंच तर ते माझं सहावं लग्न असणार आहे मालिकेच्या अनुसार. आणि बाहेर अरे काय लग्नात वगैरे मी फ्रँकली डेली सोपच्या स्केड्यूलमुळे मला फारसे असे लग्न आणि असे समारंभ अटेंड करायलाच मिळत नाही. सॅडली खूप इच्छा असते पण करायला मिळत नाही, कारण मी प्रॉपर नागपूरचं आहे आणि माझे रिलेटिव्स तिकडे ऑलमोस्ट सगळे, त्यामुळे तिकडे जाणं होत नाही. आणि लग्न वगैरे असलं की मी टाळतो जरा फारच, कारण वेळेवर सुट्ट्या मिळत नाही आणि असं सगळं असतं. पण हां, कुठे गेलो तर ऑफकोर्स मज्जाच असते. आणि तिथे पण सेम जसं आता तू प्रश्न विचारतोयस, हेच प्रश्न विचारत असतात की कधी करणार आहे, कशी मुलगी हवी आहे, इंडस्ट्रीतली हवी आहे की बाहेरची हवी आहे, सेम सेम, आणि मग सेम आन्सर्स असतात.
सो तू आता जरी टाळत असलास तरी पहिला तू जात असशील तेव्हा तुला असं स्थळ वगैरे दाखवायचे का की ही माझी मुलगी आहे किंवा हिच्यासाठी आम्ही स्थळ शोधतोय?
नाही नाही, ते अजूनही होतं माझ्याबरोबर. ऑलमोस्ट ज्या पण ठिकाणी जातो तिथे एक 2-3 लोक तरी असे मला भेटतातच, जे लोक आपल्या भाचीचा किंवा कोणाचा तरी घेऊन येतातच, असं नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे का, एक आमची इंडस्ट्री अशी आहे ना आपली ही टेलिव्हिजन किंवा फिल्म इंडस्ट्री म्हण, इकडे लोकांचा ना पर्स्पेक्टिव्ह फारच असा आहे की अरे टीव्हीवर काम करतो, असं सगळं असं सगळं, पण याच्या मागे एक वेगळी डार्क साईड आहे <laughs> जी सगळ्यांना समजणं फार महत्त्वाचं आहे. सो असे रॅन्डम लोक फक्त ते बघून माझ्याकडे येतात ना, त्यांना मी लगेच डार्क साईड सांगून टाकतो, कधीही शो जाऊ शकतो, कधीही जॉबलेस होऊ शकतो <laughs> वगैरे वगैरे. सो या, असं होतं, ऑफकोर्स होतं, पण समहाव जर लाईफ पार्टनर हवा असेल तर त्या गोष्टी अशा वर्कआउट नाही होऊ शकत, पर्सनली असं वाटतं.
नक्कीच रील लाईफमध्ये तुझे लग्न लोकांनी पाहिले तर रिअल लाईफमध्येही लोकांना पाहायला आवडेल आणि लवकरात लवकर दोनाचे चार हात व्हावे. सो असं आणि खूप खूप शुभेच्छा तुला त्यासाठी सुद्धा आणि thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you so much. Yes, thank you so much, thank you so much.